पोलिसांना सत्ताधारी पक्षातील कार्यकर्त्यांच्या संरक्षणात अडकवले तर नागरिक सुरक्षित कसे राहणार? डाॅ.जितेंद्र आव्हाड यांचा सवाल. रोड सेफ्टी नावाचा प्रकारच सध्या अस्तित्वात राहिलेला नाही. सुमारे आठशे-आठशे पोलिसांना संरक्षणात गुंतवून ठेवले आहे. त्यामुळे रस्त्यावर वाहतुकीचे नियोजन होणार कसे? मग हिट अँड रन होणार नाही तर काय होणार? वरून पोलिसांना गुन्हा दाखल न करण्याचे आदेश येणार. अशा स्थितीत सामान्य नागरिक कसे काय सुरक्षित राहणार? असा सवाल राष्ट्रवादी काँग्रेसचे राष्ट्रीय सरचिटणीस आमदार डाॅ.जितेंद्र आव्हाड यांनी उपस्थित केला आहे. पुणे, वरळीनंतर मुलुंडमध्ये हिट अँड रन झाला आहे. याबाबत पत्रकारांनी विचारले असता डाॅ.जितेंद्र आव्हाड यांनी हे प्रश्न उपस्थित केले. डाॅ.जितेंद्र आव्हाड यांनी सांगितले की, हल्ली पीए, कार्यकर्ते पोलिसांवर दबाव टाकून गुन्हा नोंदवावा की नोंदवू नये, असे आदेश देत आहेत. पुणे, वरळीत राजकीय हस्तक्षेप झाला होता. आता मुलुंड प्रकरणात गुन्हाच दाखल केला जात नव्हता. एकीकडे कोणाला एमपीडीए लावायचा, कोणाला तुरुंगात टाकायचे, यासाठी फोन केले जातात. चौकशी पारदर्शक होत नाही. गुन्हेगार वाचवले जातात. मग काही होत नाही म्हणून मग्रुरी येते अन् गुन्हे वाढत जातात. हे थांबलं पाहिजे. पण आता सरकारमधील मंत्रीच ठोकून काढण्याचे आदेश देत आहे. म्हणजेच आता आम्हाला चिलखत, शिरस्त्राण, पॅड बांधूनच बाहेर पडावे लागणार आहे. पण आता दोन महिन्यांनंतर व्यवस्था बदलणार आहे. या लोकांनी केलेली गद्दारी जनता मोडून काढणार आहे. जनता या लोकांना क्षमा करणार नाही, असे ते म्हणाले. शरद पवारांवर भ्रष्टाचाराचे आरोप करताना अंतर्मनात बघावे. शरद पवार यांच्यावर आरोप करणाऱ्या अमित शहा यांनी आरशात बघावे. आपल्या मागे पूर्ण मंत्रिमंडळातील सदस्य उभे करावेत. मग समजेल भ्रष्टाचाराचा सरदार कोण आहे ते. ईडी, सीबीआय वापरून पक्ष कसे फोडले? सत्तर हजार कोटींचा आरोप कोणावर झाला होता अन् सध्या ते कुठे आहेत, हे त्यांनी जाहीर करावे. शरद पवार या नावावर टीका केल्याशिवाय आपले अस्तित्व दाखवता येत नाही, हे अमित शहा यांनाही उमगले आहे. याच शहा यांनी इलेक्टोरल बाँड, सीबीआय यावरही कधीतरी बोलावे, असेही डाॅ.जितेंद्र आव्हाड म्हणाले.
बोलू नका, पण कधीतरी बोला. लोकसभेमध्ये कसे अडचणीत हे दोष का दोन स्कॅम निघाले की, तेव्हा त्याच्यावर बोला ना काहीतरी. परवा जी दंगलप्रेमी पेटवलीत त्या विशालगडावर आणि गजापूरमध्ये, त्याच्यावर काहीतरी बोला. त्या कावड यात्रेच्या दरम्यान सगळ्या गाड्यांवरती आपापली नावं लिहा अशी एक नवीन तुम्ही मोहीम काढलेली आहे. देशभराचा कायदा कायदा लागू करा ना. हा दुकान कोणाचं, ते दुकान कोणाचं, त्यांनी बाहेरच नावं लिहायची. हा कायदा पूर्ण भारतभर काढा. आता चांगला कायदा आहे. मालकी स्पष्ट होईल मुंबईतली पण कोणाच्या काय ते, म्हणजे मराठी माणसांना पण कळेल त्यांच्या हातात राहिले किती.
जात, धर्म याच्याशिवाय काही पुढचं राजकारण नाही का? आणि खोटा नरेटिव्ह आता कोण सेट करते ते जरा खोटा नरेटिव्ह म्हणणाऱ्या आमच्या सगळ्या बीजेपीच्या सहकाऱ्यांना विचारा. आणि आम्ही वास्तव सांगितलं तर खोटा नेरेटिव्ह. शासनाने स्वतःला स्वतः पोलिसांना हाताशी पकडून, जिल्हाधिकाऱ्यांना हाताशी पकडून विशालगडाची दंगल पेटवली आणि पोलिसांच्या संरक्षणाखाली गजापूर लुटलं असं म्हटलं तर काहीही मी खोटं बोलत नाहीये.